नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लहान मुलांनाच काय तर मोठ्यांनाही आवडेल असा पार्टी स्नॅक्स बघणार आहोत आणि बनवायलाही खूप काही जास्त साहित्यही लागणार नाही आहे आणि अतिशय पौष्टिक असा स्नॅक्स आहे. तर लगेच आपण त्यासाठी सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण काही पूर्वतयारी करायची आहे, तर ती मी आधीच करून ठेवली, तर त्यामुळे आपला वेळ वाचेल. तर इथे मी broccoli घेतली आहे आणि अशी ती कोबीसारखी कट करून घ्यायची आणि पाणी न टाकता आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे. हे बघा, कुकरमध्ये मी अशी वाफवून घेतली, पाणी न घालता ती वाफवायची आहे हे लक्षात ठेवा, कारण आपल्याला ती कोरडी हवी आहे. आता त्या व्हेजिटेबल कटरमध्ये घालून नाही का ती थोडीशी जाडसर अशी त्याची भरड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपल्याला त्याची भरड काढायची आहे. आता त्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे पोहे घेतले होते, आपले जे कांदा पोहे वापरतो आपण ते, आणि ते दहा मिनटं भिजवून ठेवले होते पाण्यामध्ये आणि पाणी निथळून ठेवलं होतं. तर ते छान असे मऊसूत झाले आहे, तर ते सुद्धा व्हेजिटेबल कटरमध्ये घालायचे. त्याच्याबरोबर चवीप्रमाणे दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे सुद्धा आपण व्हेजिटेबल कटरमधून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं त्याचा ना बारीक असा क्रश तयार होतो, तर ते आपल्याला हवं आहे. त्यानंतर इथे एक उकडलेला बटाटा मी वापरणार आहे. तुम्ही तुमच्या किती क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे बनवायचं आहे पदार्थ त्याप्रमाणे बटाट्याचं किंवा broccoli चं प्रमाण वाढवू शकता. तर बटाटा किसून घेतला आपण, त्यानंतर मसाले घालायचे. तर प्रत्येकी एक छोटा चमचा लाल तिखट, चाट मसाला, भाजलेले जिऱ्याची पूड आणि धणे पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. एक चमचा मी इथं तीळसुद्धा घातला आहे, म्हणजे चवीला छान लागतं ते आणि तेवढंच तीळही आपल्या पोटात जातं. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया. याच्यामध्ये थोडासा आंबटपणा हवा असेल तुम्हाला तर तुम्ही लिंबाचा रसही पिळू शकता. आता हे मिश्रण तयार आहे. तर आपण हाताला ना थोडंसं आधी तेलाने ग्रीस करून घ्यायचं, हाताला तेल लावून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे पेढे घ्यायचे आहे. हे बघा अशाप्रमाणे, आणि थोडासा लांबट असा आकार तयार करायचा आणि त्याला चपटं करायचं आहे. हे बघा असं, म्हणजे याला नगेटचा आकार द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे मुलांना ते बघूनच खावंसं वाटेल किंवा तुम्हाला आवडेल तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. तर असे नगेट तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा एक दोन तास ठेवू शकता, म्हणजे ते छान असे नाही का हार्ड होतात थोडेसे, पण मी इथे लगेच बनवायला घेतले आहे. तर त्याला थोडंसं नाही का वरून तीळसुद्धा लावून घेतलं आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे ते तीळ ना त्याला चिकटून बसेल, पडणार नाही. असे सर्व नगेट मी तयार करून घेतले. broccoli ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आहे, पचन सुधारणारी आहे, शिवाय कॅन्सरचा धोका कमी करणारी आहे. त्यामुळे ती हल्ली नाही का खूप जास्त बाजारात मिळायला सुद्धा लागली आहे, सहज मिळते आणि आणि हिवाळ्यात भरपूर प्रमाणात येते, छान अशी हिरवीगार. तर broccoli आणा आणि हा पदार्थ बनवून बघा. मुलांना आता सुट्ट्या आहे तर त्यांच्यासाठी असा पार्टी स्नॅक्स बनवून बघा. तर इथे मी आता नाही का ब्रेड क्रम्स घेतले आहे आणि ही नाही का एक चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घेतली आहे. खूप जास्त पातळ करायची नाही, थोडीशी नाही का दुधासारखी अशी घट्ट ठेवायची आहे, खूप जास्त लिक्विड करायची नाही, म्हणजे एक पातळ कोट नाही का आपल्या त्या नगेटला बसला पाहिजे. हे बघा अशाप्रमाणे. तर हे करून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्या ब्रेड क्रम्समध्ये ते परत एकदा घोळवून घ्यायचं आहे. हे बघा ह्या प्र पद्धतीने असं घोळवून घ्या आणि थोडंसं झटकून घ्या, म्हणजे एक्स्ट्राचं त्याचं जे ब्रेड क्रम्ब लागला आहे तो निघून जाईल. हे बघा अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही नाही का ब्रेड क्रम्स लावून सुद्धा ते फ्रीजमध्ये दोन तीन तासासाठी ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा ते फ्राय करून मुलांना देऊ शकता. तर असे मी सर्व नगेट नाही का एक कोट करून घेतले आहे. आणि इथं आपण नॉनस्टिक पॅनचा वापर करणार आहोत, कारण त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण अतिशय कमी लागतं किंवा तुम्ही साध्या आपल्या तव्यावर सुद्धा बनवू शकता. तर त्याच्यात एक चमचा तेल घातलं आहे. आता एका बाजूने भाजून झाले की दुसऱ्या बाजूने पलटी करायची आणि परत एकदा थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आहे. आता ज्या उभ्या आणि आडव्या बाजू आहे त्याच्या त्यासुद्धा अशा उभ्या करून नाही का सर्व बाजूंनी ते भाजून घ्यायचे. हे बघा सुंदर असा सोनेरी रंग आला आहे आणि चवीला तुम्हाला सांगते ना एक नंबर अप्रतिम झाले आहे. फक्त लहान मुलंच काय तर मोठेसुद्धा एवढं आवडीने खातील ना, खूप छान आहे आणि अगदी दात नसणारे सुद्धा खाऊ शकतील एवढे मऊसूत आहे. यापूर्वीही मी broccoli चे सँडविच वगैरे अशा रेसिपीज टाकल्या आहे, तर त्याही तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि आजचे broccoli nuggets तुम्हाला आवडले असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जास्तीत जास्त ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत त्यांना शेअर करा, म्हणजे ते आता सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी स्पेशल असं स्नॅक्स बनवतील. आणि तुम्हालाही माझ्याकडून आणखी कोणते स्नॅक्स रेसिपी बघायला आवडतील तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता. हे बघा असं मी आज पुदिना चटणी बनवली होती, तर त्याच्याबरोबर मी ते बनवलं आहे. तर ही पुदिना चटणीसुद्धा एक स्पेशल वेगळ्या पद्धतीने मी बनवली आहे, त्याचीही रेसिपी मी एकदा शेअर करेन. धन्यवाद.